नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी आजचे कांदा बाजारभाव वार गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, हे 100 किलोचे कांदा बाजारभाव असतात. तर चला बघू आजची आवक किती होती ते. शेतमालाची दैनिक आवक आजची मित्रांनो ट्रॅक्टरची आवक 100 ट्रॅक्टरची आवक होती. तसेच पिकअप आवक 29, एकूण 129 व आजचे एकूण क्विंटल 2322.25 क्विंटलची आवक होती. तर आता चला मित्रांनो बघू सुपर कांदा बाजारभाव बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी 1000 रुपयापासून ते 1350 रुपयापर्यंत कमीत कमी मीडियम थोडा हलका कांदाचे बाजारभाव होते. तसेच मित्रांनो, आजचे सुपर कांदा बाजारभावाचे सरासरी लेवल 1550 रुपयापासून ते 1775 रुपयापर्यंत आजची सुपर कांद्याची सरासरी लेवल होती मित्रांनो, 1550 ते 1775 रुपये. तसेच जास्तीत जास्त सुपर कांद्याची लेवल 2000 ते 2171 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. कमीत कमी 650 रुपयापासून ते 741 रुपयापर्यंत गोल्टीची बाजारभाव होती. तसेच मित्रांनो, आजची गोल्टीची सरासरी लेवल 800 रुपयापासून ते 951 रुपयापर्यंत गोल्टीची सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, 800, 900, 951 रुपयापर्यंत गोल्टीची सरासरी लेवल होती. तसेच सुपरात सुपर गोल्टी 1200 रुपयापासून ते 1381 रुपयापर्यंत गोल्टी सुपर गोल्टीची जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर मित्रांनो, आता खात बाजारभाव बघू. तर खात बाजारभाव कमीत कमी 200 रुपयापासून ते 340 रुपयापर्यंत खातची कमीत कमी बाजारभाव होता. तसेच मित्रांनो, सरासरी लेवल 500 रुपयापासून ते 641 रुपयापर्यंत खातचा बाजारभाव होता. तसेच जास्तीत जास्त जे सुपर खाद 800 रुपयापासून ते 901 रुपयापर्यंत सुपर खादचा बाजारभाव होता. तर मित्रांनो, खादची आजची सरासरी लेवल 500 ते 641 रुपयापर्यंत होती. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.